नमस्कार मित्रांनो, apex banker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे coding decoding म्हणजेच sanketik bhasha. चला तर मग सुरुवात करूयात. ह्या टॉपिकमध्ये आपल्याला काही वर्ड्स दिलेले आहेत, जसं की India celebrate Republic Day, students raise national flag, teachers greet young minds, parade held every year. आणि ह्या ज्या वर्ड्स आहेत ह्याचं कोडिंग केलं गेलेलं आहे. जसं की ह्याच्यामध्ये W3Z ह्याच्यामध्ये न्यूमेरिकल्स देखील वापरले गेलेले आहेत. आपल्याला शोधायचं आहे की कोणत्या वर्डसाठी कोणता कोड आहे तो. चला तर मग सुरुवात करूयात. ह्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला फाइंड आउट करायचं आहे की जे न्यूमेरिकल्स दिलेले आहेत, जसं की 3, 9, 5, 4 हे आपल्याला कोणत्या वर्डसाठी घेतले गेलेले आहेत ते बघायचं आहे. त्यामध्ये आता सुरुवातीचा वर्ड इथं आपण घेतलो तर इंडिया हा आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपण बघितलो तर इथं 3 दिले. आता इंडियामध्ये जर आपण लेटर्स काउंट केले तर 1, 2, 3, 4, 5 येतात. त्यानंतर सेलिब्रेटमध्ये जर काउंट केले तर 9 येतात आणि रिपब्लिकमध्ये काउंट केले तर 8 येतात आणि डेजमध्ये 3 येतात. जर आपण बघितलो तर इथं आपल्याला 3, 9, 5 आणि 4 दिसते. 5 तर मॅच होते, त्यानंतर 9 सेलिब्रेटमध्ये 9 आहेत तर इथं 9 मॅच होते. त्यानंतर रिपब्लिकमध्ये 8 आहेत पण इथं 8 दिसत नाहीये. आपण खालच्या लाईनमध्ये चेक करूया. आता इथं स्टुडंट्समध्ये 8 आहेत, इथं 8 कुठेही दिसत नाहीये. राईजमध्ये 5 आहेत, इथं 5 दिसते. त्यानंतर नॅशनलमध्ये 8 आहेत पण 8 इथं दिसत नाहीये. आणि फ्लॅगमध्ये 4 आहेत, इथे 4 2 वेळा दिसते. त्याच्या खालच्या लाईनमध्ये जर आपण चेक केलं तर टीचर्समध्ये जे लेटर्स आहेत ते 8 आहेत, 8 आपल्याला इथं कुठेही दिसत नाहीये. ग्रीटमध्ये चेक केलं तर इथं 5 आहेत, तर इथं 5 आपल्याला दिसते. यंगमध्ये देखील 5 लेटर्स आहेत, इथं आपल्याला 5 दिसते. आणि माइंड्समध्ये देखील 5 लेटर्स आहेत, इथं आपल्याला 5 दिसते. म्हणजे हे जे 3 वर्ड्स आहेत ह्याच्यासाठी आपल्याला 5 दिसते, पण टीचरचं 8 आपल्याला दिसत नाही आहे, त्या ठिकाणी ते 4 दिसते. आपण खालच्या लाईनला आपण चेक करूया. परेडमध्ये 6 आहेत पण इथं 6 दिसत नाही आहे. हेल्डमध्ये 4 आहेत पण 4 दिसत नाही आहे. एव्हरीमध्ये 5 आहेत, इथं 5 1 दिसते. आणि इयरमध्ये 4 आहे तर 4 दिसत नाही आहे. जर आपण ऑब्झर्व केलं तर ऑड म्हणजे विषम जे आपल्याकडे लेटर्स आहेत ते आपल्याला दिसतात. जसं की सेलिब्रेटमध्ये आपल्याला 9 इथं दिसते आणि त्यानंतर डेजचे जे 3 आहे ते 3 आपल्याला इथं दिसते. आणि त्यानंतर इंडियाचे जे 5 आहेत ते 5 आपल्याला इथे दिसते. आणि इथे जे रिपब्लिक आहे त्याच्यामध्ये 8 आहे तर इथं आपल्याला 4 दिसते. म्हणजेच रिपब्लिक मधले जे सम लेटर्स आहेत त्या समला भागिले 2 करून इथं 4 घेतले गेले आणि बाकीचे जे विषम लेटर आहेत ते इथं दिसतात. की जसं की आपण ह्याच्यामध्ये जरी बघितलो तर हे आपल्याला 5 5 आणि इथं 5 मिळालेले आहेत. तेच आपण सेकंड लाईन मध्ये जर बघितलं जे स्टुडंट्स आहेत ते 8 आहेत तर इथं आपल्याला 4 दिसते. राईससाठी 5 आहे तर इथं 5 दिसते. आपण हेच लॉजिक घेऊन पुढे जायचं म्हणलं तर आता आपण इंडियासाठी जर अज्युम केलं की इथं हा जो 5 आहे तर R5B हा कोड जर आपण घेतला तर इथं जे इंडियाचे जे नाव आहे त्यामध्ये जे पहिलं लेटर आहे आणि जे शेवटचं जे लेटर आहे ते आपण घ्यायचा प्रयत्न करूया, चेक करायचा प्रयत्न करूया. इथं आय जे दिलेलं आहे इथं जी ABCD आहे त्यामध्ये आय जो येतो तो इथं 9 नंबरला येतो. आणि जर आपण ABCD मध्ये, कारण की इथं आय साठी आर आणि बी ह्या दोन्हीपैकी बघितलं तर दोन्हीही जवळचे कोणतेही लेटर्स इथे दिसत नाही आहेत. जर आपण आय जो आहे तो उलट क्रमाने चेक केला 9 नंबरला इथं आपल्याला आर दिसतो, म्हणजे जो आय आहे त्या ठिकाणी आर घेतलेला आहे. ह्यातले जे लेटर्स आहेत ते 5 घेतलेले आहेत आणि जो ए आहे ए चा पुढचा लेटर हा कायम बी येतो, त्यामुळे इथं ए साठी बी घेतलं गेल्याची शक्यता आहे. आपण हेच लॉजिक पुढच्या वर्डसाठी वापरून बघूया. सेलिब्रेट आहे तर सेलिब्रेट मध्ये 9 अक्षर येतात, त्यामुळे इथं मी 9 घेतो. आणि जो सी आहे, जसं की इथं आय साठी आर घेतलाय तर सी इथं 3 नंबरला येतो, तर इकडून 3 नंबरचं जर चेक केलं तर इथं एक्स येईल, त्यामुळे पहिलं लेटर इथं एक्स येणार. आणि जसं की ए नंतर बी घेतले तसंच ई नंतर आपण इथं एफ घ्यायचं आहे, त्यामुळे इथं जर आपण चेक केलं तर इथं आपल्याला X9F हे दिसते. आपण थर्ड एक वर्ड घेऊन अनेकदा चेक करूया. ह्याच्यामध्ये रिपब्लिक आहे, रिपब्लिकमध्ये 8 आहेत. जर 8 असतील तर आपण इथं भागिले 2 करून इथं 4 घेऊया. आणि आर इथं 18 नंबरला येते, इकडून 18 नंबरला इथं आय येणार आहे, त्यामुळे इथं सुरुवातीला आय येईल. आणि सी जे आहे, जसं की ई नंतर ए नंतर बी घेतलंय, ई नंतर एफ घेतलंय, तसंच सी नंतर काय येते, डी येते, हा पण आपल्याला इथं दिसत आहे. त्यानंतर डे राहतोय, डे साठी एक आपण चेक करूया. डे मध्ये 3 आहेत, विषम जे लेटर्स आहेत ते आय असं घ्यायचं. डी इकडून 4 नंबरला येतो, इकडून 4 नंबरला चेक केलं तर डब्ल्यू येतो, त्यामुळे सुरुवात इथं डब्ल्यू ने होईल. आणि सी नंतर डी घेतलाय, त्याच पद्धतीने वाय नंतर इथं झेड येणार आहे, इथं W3Z.
हे कोड मॅच होतात. त्या पद्धतीनं पुढचं आपण कोडिंग सोडूया. जसं की स्टुडंट आहे, स्टुडंटमध्ये 8 आहेत, त्यामुळं सम आहे त्या ठिकाणी भागिले 2 करून 4 येणार. इथं जे एस आहे सुरुवातीला ते एस इथं 19 नंबरला ABCD मध्ये येते. त्यानंतर इथं 19 नंबर आपण चेक केलं तर इथं एच येणार आहे, त्यामुळे सुरुवात इथं एच न होईल. आणि शेवटचं अक्षर जे आहे ते एस आहे, एस नंतर इथं टी येते, त्यामुळे आपण इथं टी घेणार आहे. H4T हा आपला कोड स्टुडंटसाठी इथं गेलेला आहे. त्यानंतर राईजमध्ये बघितलं तर 1 2 3 4 5 लेटर्स येतात. 5 विषम असल्यामुळे आपण आहे असं घ्यायचं आहे. आर इथं 18 नंबरला येते, इकडून 18 नंबरला उलट साईडून इथं आय येणार आहे. ई नंतर आपल्याला इथं एफ येतो, त्यामुळे ई नंतर एफ येणार आहे. I5F, I5F हा कोड इथं आपला राईजसाठी गेलेला आहे. त्यानंतर नॅशनलमध्ये टोटल 8 लेटर्स येतात, म्हणजे भागिले 2 केल्यानंतर इथं 4 येईल. एन हा 14 नंबरला येतो, इथं इकडून 14 नंबरला आपण चेक केलो तर एम येईल. सुरुवात ही एम न होणार आहे. एल हा आपण चेक केलं तर एल नंतर इथं एम येतो, त्यामुळे इथं एम येणार आहे. नॅशनलसाठी जर कोड कट केला तर नॅशनलसाठी M4M हा कोड कट होईल. त्यानंतर फ्लॅग राहतोय बघा, फ्लॅगसाठी कोड U2H राहतोय, इथं U2H घ्यायचं. ह्याच्यामध्ये लेटर्स 4 आहेत, भागिले 2 केल्यानंतर 2 येईल. एफ इथं सुरुवातीला आहे, एफ इथे 6 नंबरला आहे, इकडून 6 नंबरला बघितलं तर यू येणार आहे आणि शेवटचं जीच्या नंतर इथं एच येणार आहे. त्याच पद्धतीनं टीचर्सचा आपण कोड बघितला तर टीचर्समध्ये 8 लेटर आहेत, त्यामुळे भागिले 2 केल्यानंतर इथं 4 येईल. टी हा इकडून 20 नंबरला येतो, जर उलट बाजूने 20 नंबरचं अक्षर बघितलं तर जी येणार आहे, त्यामुळे सुरुवात इथं जी न होणार आहे आणि एस नंतरचं अक्षर हे टी येते, त्यामुळे एस नंतर इथं टी येईल. त्यामुळे टीचरसाठी G4T हा कोड टीचरसाठी कट होणार आहे. त्यानंतर येतो वर्ड ग्रीट, इथं ई येणार आहे. ग्रीटसाठी जर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये लेटर्स 1 2 3 4 5 येतात, विषम असल्यामुळे 5 आहे असं राहील. जी जो आहे तो 7 नंबरला येतो, इकडून 7 नंबर जर आपण चेक केलं तर टी येईल, सुरुवातीला टी येईल आणि टी नंतरचं अक्षर हे यू येतं, शेवटचा जो वर्ड आहे टी त्यासाठी इथं यू येईल. T5U ह्या ग्रीटसाठी इथं कट होईल. त्यानंतर यंगसाठी यंगमध्ये 5 आहेत, ते विषम आहेत, ते आहे असं येईल. वाय जो आहे तो इथं 25 नंबरला येतो. उलट 25 नंबरचा जर चेक केला तर आपल्याला इथं बी मिळेल. इथं 5 आहेत यंगसाठी आणि वायच्या ठिकाणी इथं आपला बी येणार आहे सुरुवातीला आणि जी नंतर आपलं इथं एच येणार आहे. इथं B5H हा कोड यंगसाठी कट होणार आहे. शेवटला माइंडसाठी आपला माइंडसाठी कोड राहणार आहे N5T. ह्याच्यामध्ये चेक केला तर 5 लेटर्स आहेत, त्यासाठी 5 येईल. एम हा इकडून 13 नंबरला आहे. उलट जर चेक केलं ABCD मध्ये तर 13 नंबरला एन येईल आणि एस नंतरचं अक्षर हे शेवटचं टी येणार आहे. परेडसाठी आपण बघितलं तर परेडमध्ये टोटल 6 आहेत, त्यामुळं भागिले 2 केल्यानंतर इथं 3 येईल आणि परेडमधला पहिला अक्षर हे पी आहे जे की 16 नंबरला इथं आहे आणि उलट बाजूने 16 नंबरचं चेक केलं तर इथं आपल्याला के मिळणार आहे, त्यामुळे इथं के येईल आणि ई नंतरचं अक्षर हे एफ येणार आहे, त्यामुळं परेडसाठी इथं K3F हा कोड कट होणार आहे. त्यानंतर हेल्ड येते, हेल्डमध्ये 4 आहेत, त्यामुळं भागिले 2 केल्यानंतर 2 येईल. हेल्डमध्ये एच आहे, एच हे इकडून 8 नंबरला आहे, उलट बाजून 8 नंबरचं अक्षर हे एस येते आणि डी नंतर ABCD मध्ये इथं ई येणार आहे, त्यामुळे हेल्डसाठी S2E हा कोड इथं कट होणार आहे. त्यानंतर राहतो कोड आपला एव्हरी. एव्हरी वर्ड्स मध्ये टोटल 5 अक्षर आहेत, विषम 5 असल्यामुळं लेटर्स 5 आहे असं राहील. त्यानंतर जे ई आहे, ई जर बघितलं तर इथं 5 नंबरला येतोय, इकडून जर 5 नंबर चेक केलं तर इथं व्ही येणार आहे, सुरुवात व्ही ने होणार आहे आणि वाय नंतर हा वाय नंतर झेड येतो, त्यामुळे इथं झेड येणार आहे. त्यामुळे एव्हरीसाठी इथं कोड Y5Z हा कट होणार आहे. त्यानंतर शेवटचा आपला वर्ड राहतो इयर. इयरमध्ये 4 आहेत, 4 ही समसंख्या आहे, त्याला भागिले 2 केल्यानंतर इथं 2 येईल आणि वाय जो आहे तो 25 नंबरला येतो, उलट बाजूने 25 नंबरला बी हे लेटर येतं. त्यानंतर आर, आर नंतर इथं एस येणार आहे, त्याचा एक पुढचा आर नंतर इथं एस येणार आहे. हा कोड B2S इथं इयरसाठी B2S हा कट होईल. अशा पद्धतीने आपण हे coding decoding सोडवू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जे कोणी मित्र स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.